श्री शिवाजी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती डोणगावमध्ये संपन्न. जयंतीमध्ये भीमगीत ठरले मुख्य आकर्षण केंद्र. दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी श्री शिवाजी हायस्कूल यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेची डोणगाव नगरीतून मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये श्री शिवाजी हायस्कूलच्या मुलं व मुली यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. तर संस्थेचे अध्यक्ष राजूभाऊ आखाडे तसेच श्री शिवाजी हायस्कूलचे सर्व शिक्षक वृंद व ज्युनियर कॉलेजचे सर्व लेक्चर हे आर आवर्जून प्रभात फेरीमध्ये सहभागी झाले होते. तसेच ही मिरवणूक अख्ख्या डोणगावमधून काढली गेली. तर मिरवणुकीमध्ये विविध गाण्यावर लेझिम डान्स तर झेंडा कवायत गीत तसेच भीमगीत यांच्यावर नृत्य सादर करून अनोखी शिवजयंती साजरी करून अख्ख्या डोणगाव वासियांना तसेच जनतेला त्यामधून शांततेच्या मार्गाने रॅली काढून योग्य असे विद्यार्थ्यांचे कवायत करून सुंदर असे नृत्य सादर करून आपल्या संस्थेचा सुद्धा त्यांनी एक प्रकारे मान वाढवला. ही मिरवणूक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वाटिकेसमोर आली असता तेथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला श्री शिवाजी हायस्कूलचे अध्यक्ष राजूभाऊ आखाडे यांनी पुष्पहार अर्पण करून महामानवाला वंदन केले व त्यांच्यासोबत असलेले श्री शिवाजी हायस्कूलचे शिक्षक श्री माने सर व त्यांचे सहकारी शिक्षकवृंद यांनी सुद्धा महामानवाच्या प्रतिमेला वंदन करून आपल्या शाळेची रॅली ही छत्रपती शिवाजी महाराज की जय या जयघोषाच्या घोषणा देत सर्व विद्यार्थी हे आपल्या संस्थेमध्ये आणून रॅलीचे विसर्जन करण्यात आले. अशा प्र अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती डोणगावमध्ये मोठ्या उत्साहात पार पडली. या मिरवणुकीचे योग्य असे नियोजन करणारी श्री शिवाजी हायस्कूलचे सर्व शिक्षक यांनी त्यासाठी परिश्रम घेतले व कार्यक्रम योग्यरित्या पार पाडला. आपण पाहत आहात I B seven news live. Pralhad Khodke, तालुका प्रतिनिधी, मेहकर.
काठीत नेतृ हातात धरला ड्रायव्हर शनाची पाठी. कपडा नंतर भरगत भ्रष्ट फजिती होती माय मोठी. माया भीमान माया बापा मन माय सोन्यानं भरली होती. माया भीमान भीमान माय सोन्यानं भरली होती. माया भीमान भीमान माय सोन्यानं भरली होती.
अरे पोरगं झालं साहेब आणि सुना झालं साहेब, सांगतात ज्ञानाच्या गोष्टी. पोरगं झालं साहेब आणि सुना झालं साहेब, सांगतात ज्ञानाच्या गोष्टी. माया भीमान, माया बापा. सोन्यानं भरली ओटी, माया भीमान, भीमान माय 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 सोन्यानं भरली ओटी. कामगार ताई, सोन्याचं आई पायी, कामगार ताई, सोन्याचं आई पायी.